नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण पोहोचले Tuljapur ला आणि तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आम्ही सकाळी Tuljapur ला जाणार आहे. तर 1.5 तासाचा प्रवास आहे. आम्ही गाडी केली आणि गाडीनी आता Tuljapur ला पोहोचलोय. आता काका आपण आता Tuljapur ला व्यवस्थित दर्शन घेऊ, तुम्हाला इथली थोडीशी माहिती देतो, मंदिर दाखवतो आणि आजूबाजूचा परिसर पण दाखवतो. तर आज शुक्रवार आहे आणि गर्दी थोडी जास्त आहे म्हणून दर्शन वगैरे घेतो आणि आधी तर मंदिरात पोहोचतो ना, मग तुम्हाला मी तिथेच भेटतो. आपल्यासोबत आहे सार्थक, आपली मंडळी पुढे चालली आहे. आम्हाला आज ट्रेन पण पकडायची, म्हणजे आज परतीचा प्रवास आहे, म्हणजे आज 10ची ट्रेन आहे संध्याकाळी. अजून एक आपल्याकडला सिद्धेश्वर मंदिर म्हणून ते पण करायचंय. तर बघूया किती वेळात काय काय आवडते, तोपर्यंत आपली व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा. ठीक आहे, सगळी इथंच आहेत.
नाही.
अरे
हॅलो गाईज, आम्ही आलो आता जेवण चालू.
नाही, ती ओटी घेतात इथं. ओटी कशी ओटी आहे? 50 रुपये, 50 रुपये. अरे वा, एक नंबर.
दुकानात बघ.
सार्थक तरी पहिल्यांदा येऊन गेलाय, मी तर अजून एकदा पण नाही आलो इकडं. ऐका हे काय इकडं हे भारी इकडं, एकदम भारी आहे. कुठे?
तिकडे समोर.
अच्छा तिकडे का? तुम्हाला इथून मंदिर दिसत असेल एवढा. इकडे मंदिर आहे कोपऱ्यावर, भरपूर मोठा मार्केट आहे. म्हणजे इकडे आम्ही Aakalkot ला आणि Gangapur ला बघितलं, एकदम छोटे छोटे मार्केट होते.
तरी मागे पण आहे.
अजून मागे पण आहे, तरी आपल्याला टाइम नाही पुरणार म्हणून आपण थोडक्यातच दाखवतोय. आता मंदिरामध्ये दाखवतो तुम्हाला. आता जास्त गर्दी असली तर आम्ही मुखदर्शनच घेऊन निघू, मग तुम्हाला मंदिराच्या आतमध्ये दाखवतो. काही बघण्यासारखे आहे थोडंफार, ते दाखवण्याचा प्रयत्न असेलच आमचा. गर्दी हा बघा मंदिर आहे हा. रात्री एकदम भारी दिसत असेल हा मंदिर, एकदम म्हणजे लाइटिंग वगैरे.
रात्री मस्त
इकडे ओटी बघा, ओटी आहे इकडे मंदिरात नेण्यासाठी. खूप शॉप्स आहेत इकडे खूप. तुम्हाला मंदिराच्या राईट साईडला दिसतच असेल भक्तनिवास आहे खूप मोठा, तुम्ही तिकडे येऊ शकता. आम्ही तर म्हणजे आमचा स्टे नाही इकडे म्हणून ना इकडे काय आज आम्हाला जायचंय, तर आम्ही नाही तर नक्कीच विचारलं असतं कसं काय आहे. पण खूप मोठं आहे, तुम्हाला जागा वगैरे राहायची वस्तीची सोय इथे होईल तुम्हाला. आणि त्याच्या साईडलाच लगे मंदिर आहे इकडे. बाहेर एकदम स्पेस वगैरे आहे इथे, दुकान आहे, शॉप्स आहेत इथे. थोडेफार फोटो काढू आम्ही. आमची मंडळी तर गेली वाटते पुढे. बापरे गर्दी बघ, आपली मंडळी तिथे थांबली आहे. मस्त एकदम मंदिर आतमधून पण.
तुम्हाला दिसतच असेल हा राजमाता जिजाऊ महाद्वार. इथून आपण एंट्री केली. मस्त भव्य असा दरवाजा आहे आणि त्याच्या तिकडून एंट्री केली का मागे लाईन लागली आहे. आणि इकडे दर्शनाला जायच्या आधी तुम्ही गरम पाण्याचं कुंड आहे तिथे हातपाय वगैरे ना आंघोळ पण करू शकता. तुम्हाला कुंड दाखवतो मी. इथे मंदिराच्या जायच्या अगोदर हातपाय तोंड वगैरे किंवा स्नान पण करतात अर्धी लोक. तर तुम्ही पण कधी आले तिथे हातपाय वगैरे धुवून मंदिरात जावं. इकडेच मंदिराच्या बाहेर इकडून अशी रांग लागलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी. बघा इथून रांग आहे मंदिरात दर्शनासाठी. बाकी सगळी दर्शनाला लागल्यात, मी एकटाच दर्शनाला नाहीये. आपण मग कुठेतरी जागा ऍडजस्ट करू, पण आधी तुम्हाला मंदिर दाखवतो मी पूर्ण, मग दर्शनाला जातो. एकदम मस्त पूर्ण मंदिर एकदम दगडाचं आहे पूर्ण. गर्दी बघायला आलो आम्ही, बाकी सगळी सगळी रांगेत थांबली आहेत. गर्दी कमी असली तर आपण पण रांगेत थांबून दर्शन घेऊया. किती वेळ लागते. तुम्हाला ती रांग दिसली ना, ती दर्शनासाठी नाहीये, तर ते पाण्याचं झालं ते त्याच्या इथून अंघोळ वगैरे धुतात, ते इथून येतात. ते बघा इथे याच्यासाठी येते नाही, इकडून बाहेर निघायचं असं. मला वाटलं डायरेक्ट मंदिरामध्ये ती रांग जाते, तिथून दर्शन घेऊन निघायचंय. त्यांना सांगतो इकडूनच चला म्हणून. ते बघा इथून आतमध्ये जायचं आणि तिकडून बाहेर निघायचं. तुम्हाला दाखवलं असेल मी. आम्हाला वाटलं दर्शनासाठी रांग लागली, आज सगळी दर्शनासाठी लागली. तर मग तिकडून जसं तुम्हाला कुंड दाखवलं ना, तसाच कुंडामधून हातपाय धुवून बाहेर निघायचं असं, तसंच त्याच्यासाठी हे आहे. तुम्ही हातपाय वगैरे धुवा आणि मग मंदिरामध्ये जा. तर कधी आला तर गरम कुंडामध्ये पटकन धुवा, हातपाय धुवा. इथे रांग लागते, इथे नका हे करू. आता इथे मेन डोर आहे, इथे प्रवेशद्वार आहे इथे जय भवानी बघा इथे लिहिले. आणि त्याच्या लेफ्ट साईडला उजव्या सोंडेचा गणपती म्हणून आहे, ते पण तुम्हाला दाखवतोय. बघा किती अतिशय सुंदर. हे बघा आपल्याकडून जास्तीत जास्त उजव्या सोंडेचा गणपती मला वाटतं इथेच आहे, आपल्याकडे नाहीये. बघा किती मस्त दिसतो बघा. तर चला आपण पण दर्शन घेऊया. चल दर्शन घेऊया.
मोठी भावने तुला माहित नाही का? सोडा दर्शन सोडा काय.
आता सार्थक गेला दर्शन केला, मी घेतलंय आणि आता सार्थक येतोय. इथे अतिशय सुंदर आहे. आणि आता आम्ही थोडे फोटो पण काढतो इथे. मस्त मस्त भारी फोटो काढायला इथे.
आतमध्ये तर अजून गर्दी आहे. हा हा द्यायचे, चल ना, ते आपल्याला नाही तुझ्या. आतमध्ये जर बघा कसला जल्लोष आहे, एकदम खतरनाक. हे बघ, कोणाला चालायचा वगैरे प्रॉब्लेम असेल ना तर असं हे पण भेटतात, तिथे नेतात, तिथे नेऊन जातात. तुम्हाला असं मस्त मंदिर दाखवतो मी. मंदिरासाठी रांगेत राहणे जेव्हा दर्शनाला रांग बघा आणि मुखदर्शनाला इकडून आहे का? आम्ही मग मुखदर्शनच घेऊया, कारण की दर्शनाला तरी पण नाही ना म्हणून एक 1.5-2 तास तरी लागतीलच लागतील. कुठे जायचे मुखदर्शनाला? मुखदर्शनाला कसं धावत चाललंय. काका, किती टाइम लागला असं तरी पण तिथं? तिथं बापरे, 3 तास जास्त होते. 3 मजल्याची म्हणजे असं मंदिरासारखी इमारत आहे, 3 मजले म्हणजे 3-4 तास जातील, तिन्ही फ्लोअर फुल आहेत, म्हणून आपण मुखदर्शन घ्यायला आलोय. मुखदर्शनाला पण ऑलमोस्ट गर्दीच आहे, तरी पण बघूया एक 15 अर्ध्या तासामध्ये जेवढं होतंय तेवढं आम्ही करू. मंदिर पण फिरायचे आम्हाला, आजूबाजूला खूप भारी आहे फिरण्यासारखं. इकडे गोपुर खाली आहे, कोणीच नाहीये. मुखदर्शनाला पण रांग दिसतीये. आपण तिथेच आहोत. पप्पा मम्मी कुठे? गर्दी बघा किती मुखदर्शनाला. तुम्ही पण कधी आले तर एक दिवस स्टेलाच या, म्हणजे तुम्हाला दर्शन करता येईल व्यवस्थित. आदल्या दिवशी वस्तीला थांबून तुम्ही सकाळी उठून दर्शन करावं, नाही तर मुखदर्शनाला पण खूप वेळ लागतो. पण आता आमच्याकडे टाइम नाही म्हणून आम्ही मुखदर्शनच करतोय. सो बघूया आता कधीपर्यंत होते आमचं तरी. आमची फॅमिली इकडे वेट करते, मम्मी आहे, सार्थक शेठ. तुला टिकला नाही लावत ना? दर्शन आपलं दर्शन वगैरे झालंय, आता मुखदर्शन करून आता आपण बाहेर निघलो मंदिराच्या. कुठे? अच्छा, इथे आहे का? चिंतामणी सुखवानी, उजवा होकार डावा नकार, तिथं आलोय आपण. बघूया इथे काय नक्की. हा श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार.
तुम्ही हा दरवाजा बघताय, आपण ज्यातून चाललोय. हा बघा, हा आहे श्री छत्रपती शिवाजी राजद्वार. इथूनच महाराज गेलेले. हा आहे तो द्वार. तर मार्तंड मल्हारीचं मंदिर आहे एक छोटस, आणि इकडे लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर आहे. हे बघा कसं भारी मूर्ती, बरोबर. आणि इकडे पण मंदिर आहे, ही यमाई देवीचं मंदिर आहे हे वालं. हे तीन मंदिर इथे लगतच आहेत त्याच्या. आणि हे बघा हे मंदिर, हे मेन मंदिर आहे जिथं आपण दर्शन केलं. फोटो आणि व्हिडिओ आता कुठेच अलाउड नसतात, त्यामुळे आपण फोनच काढत नाही, व्हिडिओ करायचा काही हेच येत नाही. तिकडे गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी आहे आज. इकडे वासुदेव काय माहिती, विचारून बघ, विचारून बघ ना किती कसं आहे ते मम्मी.
नाही, देवीच्या म्हणजे देवस्थानाला आलेले म्हणजे साडी चांगली असते ना.
गेला आलो. अच्छा अच्छा, हे कुठे जातील बघ, लक्ष ठेव. इकडे गोंधळ पूजा होतीये. इकडे हा एक मंदिर आहे, तिथे पण गोंधळ पूजा होतीये. आपलं दर्शन वगैरे तर झाले. आता तुम्हाला मागचा द्वार पण दाखवला, पूर्ण मंदिर पण दाखवला. आता बघूया अजून काय आहे दाखवण्यासारखे, ते मी तुम्हाला दाखवतो. येते का? हा बघा पूर्ण परिसर आहे हा मंदिराचा. आणि इकडे मेन मंदिर आहे, इथे ते गोंधळ वगैरे पूजा वगैरे येते. आणि इथे बसायला एकदम मस्त. तुम्हाला माझ्या मागच्या बाजूला पण दिसत असेल, एकदम भारी आणि एकदम मस्त झाले. आता निघतोय आम्ही इथून, बघूया. सार्थक इकडे बसलाय आणि आमची मंडळी अजून तिकडे खालीच आहे. बघा इकडे बघा किती एकदम अतिशय सुंदर आहे बघण्यासारखे. खूप मोठा मार्केट आहे इकडे मंदिराच्या बाहेर. मस्त मूर्ती, प्रसाद, फोटो, पेढे, तुम्हाला घरी न्यायला प्रसाद वगैरे सगळं काही इकडे भेटेल. हे बघा लांब पर्यंत मार्केट आहे. आम्ही फ्रेम बघायला आलोय. फ्रेम बघा कसले मस्त आहे, मस्त इकडे. कुठली खतरनाक आहेत ना.
काय प्राइस आहे या यांची?
ही 5,500ची. ही जर ही घेतली तर 18,000 रुपये, खालची 15,000 रुपये.
अच्छा, नाही हे तिन्ही 5,500.
5,500.
खाऊ चला आपण काहीतरी, आम्हाला भूक लागली, आम्ही काहीतरी खाऊन घेतो आता.
आपल्याला 30 रुपयाला सगळंच देत होतं त्यांनी.
भारी राहिलं ना.
हे तर फक्त
माझ्या मागे मागे दिसत असेल तुम्ही कसला भारी गुलाल वगैरे आहे इकडे. कसं काय राहिलं तुमचं एवढं?
तुझं हे सगळं तसंच असतात त्यांना.
काय घ्यायचं तुम्हाला? ते लावलं दाबून व्यवस्थित पद्धतशीर इंजिनिअरिंग घेऊन जातो.
ते तुम्ही बंद करायच्या टायमाला आहे ना वाटते,
आणि ते आम्ही पडदा लावतो.
तसंच राहतो. बघितलं ना,
एकदा विचारले की घ्यावं लागतं बघ, त्यांनी विचारता कशाला.
हा गुलाल त्यांनी एवढ्या वरती रचून ठेवला. आम्ही त्यांना विचारलं तेव्हा तर असंच राहतो तो, एकदम दाबून दाबून लावतात त्याला. मग जिजाऊ काय महाद्वार, इकडून पण दरवाजा आहे, तिकडून पण दरवाजा आहे. मेंढा मेंढा त्याला आणला वाटतं. अरे भरपूर लांब आहे. तर आम्ही मंदिरातून दर्शन वगैरे करून बाहेर निघालो आणि आम्ही जिथं आमची गाडी पार्किंग होती तिथंच एक श्री क्षेत्र घाटशील म्हणून आहे, एकदम दिसायला सुंदर होतं म्हणून म्हटलं दाखवावं तुम्हाला. तर हे बघा, थोडं पुढे जाऊन दाखवतो मी तुम्हाला. आणि तिकडूनचा नजारा पण एक नंबर आहे. तर चला बघूया. हे बघा, एकदम मस्त केले त्यांनी. कसला भारी दिसतोय, एक नंबर. इकडे आपल्या इकडे एवढं ऊन लागतं तेवढं इकडे लागत नाही आणि इकडे वातावरण एकदम दमट असतं आणि एकदम भारी इकडे फिरायला नक्की या तुम्ही. आणि आता आपला Tuljapur चा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. तर व्लॉग आवडल्यास, व्लॉगमध्ये तुम्हाला काही जरी आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नक्की तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.